रात्रीचे 4:30 वाजल्यात आणि आता लोडिंग चालू झालं आहे. बघू आज आपल्या लंचसाठी काय आहे ते. आणि this name?
तो चलिए शुरू करते हैं.
मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर काल रात्री अक्षरशः 4 वाजता झोपलो, पुन्हा आता 8 वाजता ड्युटीवरती आलो आहे कार्गो लोड करण्यासाठी. पण कार्गो काय लोडिंग चालू नाही आहे आणि वरून जनरेटरसुद्धा ब्लॅकआउट करून ठेवला आहे. म्हणून काय नाही, बसलं टाइमपास करत इंजिनच्या मागे येऊन वायफाय पकडतो तर वायफाय यूज करत आहे. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो प्लीज. आणि आम्ही आता दुबईला आहे, पूर्ण कार. तर मित्रांनो, मी वॉचवरती आणि मला जस्ट कॅप्टनचा फोन आला होता. तर कॅप्टन बोलला की 15 मिनिटानंतर ब्लॅकआउट मारायचा आहे जनरेटर, कारण काल सुद्धा याच टायमाला म्हणजे 3 वाजता ब्लॅकआउट केला होता. तो डायरेक्ट स्टार्ट I think 8 8:30 वाजता स्टार्ट केला होता. त्यामुळे मोबाईलची बॅटरी सुद्धा पूर्ण लो होती, तर व्हिडिओ सुद्धा शूट करायला नाही भेटला होता काल. तर आज पहिला मोबाईल चार्ज करून घेतोय 15 मिनिटामध्ये जितका होईल तितका, कारण पुन्हा 15 मिनिटानंतर कॅप्टनचा फोन आल्यानंतर मला ब्लॅकआउट मारायचा आहे. तर मित्रांनो, आता कॅप्टनचा फोन आला होता आणि आपल्याला जनरेटर ब्लॅकआउट करायला सांगितलंय. तर जातोय आणि ब्लॅकआउट करतो जनरेटर. चला आता डायरेक्ट वायफाय वरती जायचं. मित्रांनो, जनरेटर ब्लॅकआउट आता तुम्ही बघू शकतात काय हालत आहे ती, पूर्ण आणि पूर्ण अंधेरा, काहीच नाहीये. जनरेटर ब्लॅकआउट केलाय, आता काहीच काम नाही, जातोय डायरेक्ट आता वायफाय यूज करण्यासाठी बसतो. आणि सध्या एवढा आमचा कार्गो लोड करून झालाय आणि बाजूला लँडिंग क्राफ्ट आहेत.
चला तर जातो आता पटापट. चार्जिंग सुद्धा झालं आपली फुल, म्हणजे आता आपण वायफाय बेझिझक यूज करू शकतो. चला.
2 hours later.
रात्रीचे 8 वाजलेत मित्रांनो आणि आम्ही अजूनपर्यंत ब्लॅकआउटमध्ये आहे आणि वरून आमच्यासाठी लंचसुद्धा रेडी नाही आहे. तुम्ही बघू शकता इंजिन रूममध्ये पूर्ण अंधार आहे. मी गेलो होतो स्टार्ट करण्यासाठी, पुन्हा थांबायला बोला की स्टार्ट नाही करायचं आहे. आणि आमचा ऑलमोस्ट इथला कार्गो लोडिंग करून झाला आहे. हा दुबई पोर्ट पूर्ण कार आणि कारनेच भरलेला असतो. हमरिया पोर्ट जेव्हा पण बघेल तेव्हा कार आणि कारनेच भरलेला असतं. आणि हा आमचा फहीम, फहीम. जनरेटर ब्लॅकआउट होता, तो आता स्टार्ट करण्यासाठी चाललो आम्ही. पूर्ण रेस्ट टाईमला ब्लॅकआउट. लूब ऑइल वगैरे चेक करतात पहिला स्टार्ट करण्याच्या अगोदर. ओके. स्टार्ट. आया तेरे गणपती बाप्पा मोरया. ऑन करो. गणपती बाप्पा. वा. आणि फायनली आम्ही स्टार्ट केलाय 12 वाजता. 12 वाजता जनरेटर स्टार्ट, 12 वाजता केला जनरेटर स्टार्ट. आता पुन्हा कधी ब्लॅकआउट करतील का माहिती नाही. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. बघू आज आपल्या लंचसाठी काय आहे ते. आणि this name? हा, what?
बघू शकता, त्याच्यात मी सुशी आणि अंड टाकलाय. आणि होय नेम हे काय बनवलंय काय माहिती नाही, आज फक्त खायचं माहिती आहे आज आपल्याला. जे भेटेल ते खायचं बस, दुसरं काय नाही. रात्रीचे 4:30 वाजल्यात आणि आता लोडिंग चालू झालं आहे. सर्वजण झोपले होते आणि सर्वांना उठून आणलं इथे लोडिंगसाठी. माझा वॉच ऑलमोस्ट कधीच संपला होता, पण जो माझा रिलीवर आहे त्याची तब्येत ठीक नसल्या कारणाने मला बसावं लागत आहे वॉचवरती एक्स्ट्रा. काय नाही, बरं आहे नाही गेला तर, नाही तर इकडे झोपमोड झाली असती आपली. बघू, चालू आहे लोडिंग आता. असे पण दिवस बघावे लागतात सीफेररमध्ये, कधी कधी पण उठवतात. झोपेची बळी द्यावी लागते. मित्रांनो, आता 4 वाजल्यात आणि पुन्हा आपल्याला जनरेटर आहे ना तो ब्लॅकआउट करायचा आहे. तर जातो आणि ब्लॅकआउट करतो.
तर मित्रांनो, जनरेटर स्टॉप झालेला आहे आपला. तुम्ही, बापरे बाप, मोबाईल आपला पडता पडता वाचला. आता सर्व बंद आणि याच्यामध्ये आता एंट्री मारतोय. 4 वाजता स्टॉप केला आपण. चला तर आता काय नाही, फॅमिली जोडीला बोलायचा टाइम आहे आपला. जातोय फॅमिलीच्या जोडीला थोडं बोलतोय वायफायवरती. चला बाय बाय. ॲक्च्युली असं आहे मित्रांनो की आम्ही दिवसातून 2 वेळा ब्लॅकआउट करतो जनरेटर. का? कारण आमच्याकडे एकच जनरेटर आहे आणि जर तो खराब झाला तर आमची पूर्ण म्हणजे इंजिनसुद्धा स्टार्ट नाही होणार. तर आम्ही दिवसातून 2 वेळा कसं मॉर्निंगला 8 वाजता ब्लॅकआउट करतो आणि पुन्हा 12 वाजता स्टार्ट करतोय. आणि परत आफ्टरनूनला 4 वाजता स्टॉप करून 7 वाजता किंवा 6:30पर्यंत स्टार्ट करतो. आता ब्लॅकआउट केला 4 वाजता, आता 6:30 7 वाजेपर्यंत चालू करू. चला आता जातो, रेस्ट होतो, रेस्ट करतो. रेस्ट करायला सुद्धा भेटणार नाही कारण जनरेटर ब्लॅकआउट असल्या कारणाने AC सुद्धा बंद झाली सर्व. तर बसतो आता, बघू. चला तर मित्रांनो, मी ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता झोपतोय, पुन्हा वॉचवरती सुद्धा जायचं आहे. तर बाय बाय, गुड नाईट.